जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटे येथे मराठा समाजाचे कार्यकर्ते मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषणास बसले होते. शांततेने आंदोलन करणाऱ्या ग्रामस्थांवर प्रशासनाने अमानुष लाठीमार, अश्रुधूर व गोळीबार केला. त्यात असंख्य महिला, पुरुष, वृद्ध बालके जखमी झाले. या घटनेच्या निषेधार्थ सिन्नर शहरात सोमवार दिनांक 4 सप्टेंबर रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या नेतृत्वाखाली निषेध आंदोलन करण्यात आले. नुकतेच जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटे गावात मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी बेमुदत आमरण उपोषणाला बसलेल्या आंदोलकांवर बेछूट लाठीमार, अश्रुधूर व गोळीबार करण्यात आला. यात लहान मुले, वृद्ध, महिला, पुरुष असे असंख्य जखमी झाले आहेत. राज्य सरकार प्रशासनाने धाकधपाटा दाखवून शांततेत सुरू असलेल्या आंदोलनाला गालबोट लावले व युवकांवर खोटे केसेस दाखल केले. या घटनेचे पडसाद आता महाराष्ट्रभर दिसायला लागले असून लाठीमार करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांचे तात्काळ निलंबन व्हावे, आंदोलकांवरील गुन्हे तात्काळ मागे घेऊन सरकारने आरक्षणबाबत चालढकल न करता तातडीने निर्णय घ्यावा यासाठी सिन्नर शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सोमवार दिनांक 4 सप्टेंबर रोजी माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज चौकात निषेध आंदोलन करून आपल्या मागण्यांचे निवेदन नायब तहसीलदार सागर मुंदडा यांना देण्यात आले. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष हेमंत वाजे, किरण डगळे, सोमठाणेचे सरपंच भारत कोकाटे, सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रवींद्र पवार, शिवसेना उपजिल्हा प्रमुख दीपक खुळे, तालुका प्रमुख ज्ञानेश्वर गाडे, शहर प्रमुख गौरव घरटे, कार्यालयीन प्रमुख पिराजी पवार, प्रवीण गडाख, विजय कटके, सोमनाथ तुपे, निलेश केदार, जगन्नाथ पवार, नवनाथ घुगे, प्रकाश तुपे, माजी नगरसेवक मनोज भगत, शैलेश नाईक, पंकज मोरे, सोमनाथ पावसे, श्रीकांत जाधव, संतोष शिंदे, अशोक जाधव, रुपेश मुठे, रावसाहेब आढाव, मनोज महात्मे, बलराम भंडारी, किरण कोथमिरे, अनिल सरवार आदींसह काँग्रेसचे विनायक सांगळे, राष्ट्रवादीचे राजाराम मुरकुटे यांसह शेकडो शिवसैनिक उपस्थित होते. त्यासोबत असंख्य बहुजन समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
सिन्नर शहरामध्ये आज जो मोर्चा निघालेला आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार राजाभाऊ वाजे यांच्या नेतृत्वाखाली जो मराठा समाजावर जो अन्याय झालेला आहे त्याच्या निषेधार्थ हा मोर्चा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर जे निषेध व्यक्त करून या समाजाला न्याय हक्कासाठी त्यांना सत्तेत यांना हे करण्यासाठी सर्वांनी सहकार्य केलेलं आहे.
SN न्यूजसाठी यश धनगर.
त्याप्रमाणे या ठिकाणी निषेध नोंदवून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मागे 2-3 दिवसांपूर्वी जालनामध्ये झालेल्या मराठा समाजाच्या हक्क आणि त्यांच्या आरक्षणासंदर्भात जो मोर्चा निघालेला होता, अत्यंत शांततेने आणि अत्यंत संयमाने तो मोर्चा निघालेला होता.
कोणाच्या आदेशांनी हा लाठीचार्ज केला गेला ते बघणं खूप महत्त्वाचं आहे. मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले, उपमुख्यमंत्र्यांनी दिले का गृहमंत्र्यांनी दिले? हा लाठीचार्ज खूप अमानुष होता, अमानवीय होता. त्याचा मी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करते. सिन्नर तालुका शिवसेना, महिला आघाडी, युवा सेना, युवती सेना सर्वांच्या वतीने मी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करते आणि थांबते.
सर्व तालुक्यातील मराठी समाज बांधव आदरणीय तालुक्याचे जनसेवक राजाभाऊ वाजे यांच्या नेतृत्वाखाली जो आंदोलन करत आहोत, हा जो 5 ते 6 दिवसापूर्वी जालना येथे झालेली घटना, मराठी समाज एकदम शांततेने आंदोलन करत होते आरक्षणासाठी, परंतु सरकारने अमानुषपणे त्या लोकांवरती जो अत्याचार केला, तिथल्या माता भगिनी असेल, महिला असेल, सर्व लहान मुले असतील, यांच्यावर लाठीचार्ज, गोळीबार करून जो अन्याय केला, त्याचा सिन्नर तालुक्यातील तमाम सर्व मराठी समाज व त्या समाजाबरोबर इतर सर्व घटक समाज सर्वजण एकत्रित येऊन आज आरक्षणाविषयी आम्ही निवेदन तहसीलदारांना दिले आहे. शासनाने या सगळ्या गोष्टीची सखोल चौकशी करावी व संबंधितांवर कारवाई करावी आणि यापुढे जर असं शांततेत मोर्चा करून जर मराठी समाजाला आरक्षण मिळत नसेल तर सर्व सिन्नर तालुक्यातील मराठी समाज एकत्र येऊन निश्चितच मोठ्या प्रकारे तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून शासनाने त्वरित या मराठी समाजाचा आरक्षणाबाबत निर्णय घ्यावा, हीच मी सर्वांचा तमाम सिन्नर तालुक्यातील मराठी समाजाच्या वतीनं एक आव्हान करतो.
मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी जालना येथे जे समाजाचे काही लोक उपोषणाला बसले होते आणि उपोषणाला बसलेले असताना शांततामय मार्गाने उपोषण सुरू असताना या महाराष्ट्र सरकारने अतिशय अमानुषपणे उपोषणकर्त्यांवर लाठीचार्ज आणि बळाचा वापर केला आणि अनेक लहान मोठे कार्यकर्ते, महिला ह्या जखमी झाल्या. खरं तर अतिशय अमानुष असा हा प्रकार असून मी या गोष्टीचा सिन्नर तालुका शिवसेना पक्ष तसेच सर्व पक्षीय वतीने जाहीर निषेध करतो. या आंदोलनामध्ये ज्या लोकांवर केसेस भरण्यात आल्या, ज्या लोकांवर खोट्या केसेस भरण्यात आल्या, या सर्व केसेस या महाराष्ट्र सरकारने त्वरित माघार घ्यावा आणि समाजाला न्याय द्यावा आणि यापुढे हे आंदोलन असे चालू राहील आणि समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय हे आंदोलन संपणार नाही. शासनाने बळाचा वापर न करता कायदेशीर मार्गाने मराठा समाजाला आरक्षण मिळवून द्यावे, हीच माझी शासनाला सर्व पक्षांच्या वतीने कळकळीची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.